गंमत असते माणसाच्या आयुष्यामध्ये हा योग खूप कमी येतो. आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटतात. शाळा संपल्यानंतर 20, 22, 25 वर्षानंतर पुन्हा भेटायचं आणि पुन्हा एकदा सेलिब्रेट करायचं. तो काळ असा होता जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आपण कोणाची तरी मुलं होतो आणि आता आपली मुलं शाळा कॉलेजला जातात. पण तरीसुद्धा शाळेमधले मित्रमैत्रिणी भेटणं आणि पिकनिकला जाणं याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो आणि तो तुम्हाला मिळतोय. तुम्ही खूप लकी आहात. कसं असतं ना की गंमतच आहे की माणूस पैशानी वयानी कितीही मोठा झाला ना तरीसुद्धा रस्त्यानी जात असताना अचानक जेव्हा त्याला त्याची शाळा दिसते तेव्हा तो ड्रायव्हरला सांगतो, जरा गाडी स्लो कर. आणि ती शाळेची इमारत माणूस डोळे भरून बघतो. ते मैदान ज्या ठिकाणी उभं राहून आपण कधीतरी प्रार्थना म्हटली होती, समूहगीत म्हटलं होतं वगैरे वगैरे, आणि मग ते दिवस आठवतात. एकदा दहावी झाली ना मग काही जण कॉलेजला जाणार, कोणी इंजिनिअरिंगला जाणार, कोणी डिप्लोमा, कोणी जॉब करतं, कोणी बिझनेस करतं आणि मग सगळे आपण असे विखुरतो आणि मग कोणाचा कॉन्टॅक्ट राहत नाही. मग असं फेसबुक वगैरे आजकाल सोशल नेटवर्क स्ट्रॉंग असल्यामुळे पुन्हा एकदा कोणतरी ते इनिशिएटिव्ह घेतं आणि सगळ्यांची लिंक लागते आणि पुन्हा एकदा भेटणार ह्या नुसत्या कल्पनेनेच आपण फ्लॅशबॅकमध्ये जातो. आजकालचं स्कूल लाईफ हे आपल्यासारखं नव्हतं, आपली शाळाच वेगळी होती. वेळेनुसार सगळं काही बदललं, पण आपल्या शाळेची आपण कधीच विसरू शकत नाही. तो बेंच, त्या बेंचवर बसून आपण लिहिलेली उत्तरपत्रिका, लाल मार्किंगमध्ये मिळणारे मार्क, आपल्यापेक्षा दुसऱ्याला
अतिशय छान उत्साहात असं पार पडलेला आहे. आणि आतापर्यंतच्या कार्यक्रमात काय पोट भरणार नाही आपलं. जेवणाची ताटं आलेली आहे. मला आता थोडस पोटाचं पण बघितलं पाहिजे आणि जेवण झाल्यानंतर आपला हा कार्यक्रम समाप्त झाला असं जाहीर करतो. सगळ्यांनी व्यवस्थित जेवण करा, पोट भरून, नाही अजून आठवडा उपाशी संध्याकाळी सुद्धा भाकरी नाही करणार. चला.
मेडिसिन यांनी घेतली आहे.
आणि एवढ्या जवळपास 17 वर्षानंतर आपण एकत्र आलो, ही एक खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. झाले आतापर्यंत आपण जवळपास पाचवीपासून एकत्र आहे दहावीपर्यंत. कुणाचं सुख दुःख, कोण लहान असेल.
जिंकून येणार. पण तो क्लास कमालीचा होता. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बिस्लेरी नव्हती, सॅनिटायझर नव्हता, पण ती एक निष्पाप दिवस आपल्या आयुष्यातले होते. रंग उडालेली कॅम्बलिनची कंपासची पेटी, तिच्या आतल्या साईडला आपण मंडे टू सॅटर्डेचं टाइमटेबल लिहिलं होतं. सॅटर्डे हाफ डे असतो ना, मग ते रिकामे जे रकाने असतात ना, तिकडे स्टार काढले होते. अजूनही त्या शाळेमध्ये कदाचित आपल्या आठवणी त्या भिंतींवर, त्या बेंचवर अशाच निश्चित पडून असतील. पुन्हा एकदा जगावंसं वाटतं आपलं लहानपण, पण कदाचित ते शक्य नाही आहे. वेळेनुसार.